पाथर्डी तालुक्यातील कासार पिंपळगाव येथील शेतकरी "राजू राजळे" यांच्या ऊसा पिकाची ऊस तोडणी केली पण मजुरांनी पिकाचे नुकसान केले. शेतातील एक एकर ऊस तोड मजुरांनी तोडला. परंतु बराचसा ऊस शेतातच होऊन आहे. शेतकऱ्यांने जेव्हा ऊसातील पाचरट जाळले तेव्हा त्या शेतकऱ्यांना ऊस शेतात असल्याचे दिसून आले. ऊस व्यवस्थित न तोडल्याने शेतातच ऊस होऊन आहे. अशा प्रकारचे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकरी राजू याने ऊस तोडून नेलेल्या वृद्धेश्वर सहकारी साखर कारखाना शेतकी ऑफिसशी संपर्क साधला तसेच सर्व माहिती सांगितली. तेव्हा शेतकी अधिकारी श्री ढमाळ यांनी एक टायर गाडी पाठवून देतो असे उत्तर दिले. शेतकऱ्यांच्या ऊसाला ऊसतोड वेळेवर मिळत नसल्याने ऊसाचे नुकसान होत आहे, असे शेतकरी "राजू राजळे" यांनी सांगितले.